नात्यास नाव आपुल्या देऊ नकोस काही, साऱ्याच चांदण्यांची जगतास जाण नाही. नात्यास नाव आपुल्या देऊ नकोस काही, साऱ्याच चांदण्यांची जगतास जाण नाही. नात्यास नाव आपुल्या.
तिसाठी सांगणे मुश्किल आहे.
नाताल रायाच्या बंधात बांधलेला, बंधात बांधलेला स्वरमेघ मंजुळाचा, स्वरमेघ मंजुळाचा बरसे दिशात दाही, साऱ्याच चांदण्यांची जगतास जाण नाही. नात्यास नाव आपुल्या. गावातल्या दिव्यांना पथ तो कसा पुसावा, मंजिल की जयाची तारांगणात नाही. नात्यास नाव आपुल्या, नात्यास नाव आपुल्या देऊ नकोस काही, साऱ्याच चांदण्यांची जगतास जाण नाही. नात्यास नाव आपुल्या देऊ नकोस काही, साऱ्याच चांदण्यांची जगतास जाण नाही, नात्यास नाव फुल्या.
तिसाठी सहाय मोठे.
गावातल्या दिव्यांना पथ तो कसा पुसावा, मंजिल की जयाची तारांगणात नाही.
तुम्हाला काही झालेलं मला नाही चालणार. तुमची साथ असली ना की कसलीही पर्वा नाही मला. बाकी माझी कूस वांज राहिली म्हणून समजीन मी.
काय ही आईबापांची अवस्था, हे बघून असं वाटतंय की खरंच कलयुग आला आहे. ज्या पोरांना आईबापांनी लहानाचं मोठं केलं, त्यांना सगळं पुरवलं, त्याच पोरांनी आपल्या आईबापाशी असं वागावं, लाज वाटते अशा मुलांची. मित्रांनो, आपल्या आईबापाला कधीच त्रास देऊ नका. आईबापासाठी कोणतीही गोष्ट सोडा, पण कोणत्याच गोष्टीसाठी आईबापाला सोडू नका. जसं लहानपणी तुम्हाला आईबापाची गरज होती, तशीच म्हातारपणी त्यांना तुमची गरज आहे. असो, स्वामी तिन्ही जगाचा, आईविना भिकारी.